या कोणी असतील त्यांना नाही नाही त्यांना हे सांगण्याची म- पद्धत आहे की काम अपूर्ण असताना लोकांना आणि तेही पुढचं जर खरं पो- लोकांना पाण्याची आणि तुम्हाला पाण्याची जाण आहे तर आठ दिवसापूर्वी जेव्हा विखे पाटील महानगरपालिकेत आलते आणि अघोषित तीस टक्के पाणी कपात केलंय, पुणे शहरामध्ये चोवीस सव्वीस टक्के टीएमसी पाणी लागतं, तुम्ही त्याला एकवीस टक्के टीएमसी वर केलंय, ह्याला जबाबदारी ती घ्या की तुम्ही श्रेय घेताय.
राष्ट्रवादीने केलं काल. एवढं करून पाणी मिळालं की नाही? पाणी सुरू बोबडे टाकी टाकी पाणी सुरू झालं की नाही अजून?
नाही ना मिळत पाणी. आज सुद्धा मग हंडे घेऊन का चालतोय?
अजून लोकांना पाणी सोडलेलं नाहीये. आम्ही वारंवार जगताप साहेब, नंदकिशोर जगताप साहेबांना विनंती केली, सर टाकी पूर्ण आहे तर नागरिकांना पाण्यापासून वंचित का ठेवता? आता हे माजी नगरसेवक आहे, संविधानात कुठंच असं नाही की नगरसेवकांनी उद्घाटन करावं. ऍक्च्युली ते म्हणले हा बोगस कार्यक्रम आहे, अनधिकृत त्यांचा उद्घाटन आहे. ही पालिकाची जागा आहे तर मग पालिकाच्या जागेवर स्टेज बांधलाय, वार्डात मोठे फ्लेक्स लावले, ऐतिहासिक काम दाखवतात, मग नागरिकांना पाण्यापासून वंचित का ठेवता?
नाही नाही गुन्हा दाखल का नाही करत? महानगरपालिकेच्या जागेवर स्टेज बांधतात, गुन्हा दाखल करा.
माझा आयुक्तांना प्रश्न आहे, नवलकिशोर राम साहेबांना, तसे जगताप साहेबांना प्रश्न आहे, बोपडेकरांना आपण पाण्यापासून वंचित का ठेवता? खऱ्या अर्थाने हे प्रशासन आणि सत्ताधारी यांचा माज आहे आणि ह्या सत्ताधाऱ्यांचा माज हा सर्वसामान्य नागरिक मोडून काढणार आहे, कारण बोपडेकरांना पाण्यापासून वंचित ठेवले. त्यामुळे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली प्रतिकात्मक आपण टाकीचं इथं उद्घाटन करतोय. खऱ्या अर्थाने आपण पाहताय शंभर टक्के पाणी मिळालंच पाहिजे.
पाणी मिळणार आहे का पण एवढं करून
प्रशासनावर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने दबाव आणतोय ना सर, दबाव आणला मिळालं नाही, मिळणार.
मिळालं की नाही
उद्घाटन झाल्यापासून पाण्याची टाकी आम्ही सोडणार आणि उद्घाटन करणार.
नाही, आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा वाडेकर ताई असेल, मोहोळ असेल, यांना विचारा ना की विखे पाटील जे आलते तेव्हा त्यांनी पाणी कपात प्रश्न विचारले तेव्हा तुमचे तोंड शिवली का होती?
त्यांना विचारणार.
हे प्रश्न आज तुम्ही विचारले पाहिजे त्यांना.
सर, आज तुम्ही आंदोलन घेता, उद्या मात्र तुम्ही काय कराल?
म्हणजे मुद्दा असा आहे बघा, एकाच टाकीचं चार चार वेळा उद्घाटन होत आहे पण अजूनही लोकांना पाणी मिळालेलं नाही. हे तिथलं कटू वास्तव आहे. म्हणजे चेष्टा आणि
काँग्रेस पक्षाचा पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
विजय,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजचा.
पाण्यासाठी श्रेय लाटणाऱ्यांचं करायचं काय? अरे पाण्यासाठी श्रेय लाटणाऱ्यांचं करायचं काय? बोपोडीकरांना पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्यांचा, बोपोडीकरांना पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्यांचा
मोबाईल सर सर
घ्या. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे बोपोडीकरांना पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्यांचा, अरे उद्घाटनाचा श्रेय लाटणाऱ्यांचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे बस.